दादा तिकडे मोर वांद्र आले ती.
वांद्रा?
हा, तिकडे मोर वांद्र आले.
वांद्रांनी फार नुकसान केले बा. भुईमुगात आलं काय?
हा, भुईमुग आले ती.
रामाला लावला होता दुकान, पण राम आलाय पळून इकडं, वांद्रा आल्यात. चला आता वांद्रा काय जायच्यात. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता भुईमुगाला शेंगा लागल्यात, गागर लागायला सुरुवात झाली, कवळच आहेत, पण वांद्रांनी जाम त्रास दिला आहे. तर वांद्रा आहेत ना, तो जंगलचा प्राणी आहे आणि त्याचा ते खाते, पण भुईमुगात ना कवळच उपटून टाकतात वांद्रा. तर एवढ्यात आता रामदास मला सांगायला आला होता, तर वांद्रा आल्यात. चला आता हुसकाय जाऊ आपण. तर मित्रांनो दोन चार वांद्रा आहेत ना भुईमुगामध्ये कुदल्यात. आता आपण चालू आहे रामान मी रामा उजकतील बरं का, पळून जातील. हे बा समोर, हे बा, हे बा मित्रांनो मोकार शेंगा आहेत ना, त्या बा त्या बा त्या बा कशी बुजू त्या बा पळायला लागले, तेव्हा तेव्हा मित्रांनो पळाली खाली तेव्हा. थांबा आता गोठच टाकीतो वांदरांच्या. काय करतोय रामा?
गोट घेतो ना त्यांनी हाणे.
मोठाला गोठ की चांगलं ते धावतात बरं का. तर मित्रांनो वांदरा आले तर आता गोठं घ्यायला लागतात, पक्की मोठाले वांदरा आहेत. चला मी दाखवतो आपल्याला ह्या इकडं पुढं भुईमुगात कुदले. हा त्या पा मित्रांनो, त्या पा त्या पा तिकडे दगड बसले त्या वांदरा. थोडा झूम करून दाखवतो. रामा टाक गोटा, टाक टाक टाक, हुसक हुसक हुसक, छो छो छो, हा, छो छो. त्या पा वांदरा, त्या पा उभा राहते पा वा. आणि ह्या पा इकडं भुईमुग पडला, ह्या पा एवढा भुईमुग पडला ह्या पा. आता ह्या कवळीत झाडा ह्या पा तिकडे उपटलाय का? ह्या बा एवढी झाडं उपटली ह्या बा इथं. ह्या इकडूनही झाडं उपटाय सुरुवात केली. मगाशीच तंगाडली होती पण पुन्हा आल्या ती. रामदास गेला तिकडं आता पुढं हुसकाय. हान हान हान. रामदासला आज दुपारून सुट्टी होती ना शनिवार, त्याच्यामुळं बरीचशी झाडं उपटून टाकल्यात ह्या बा ह्याला. काय करणार आता मित्रांनो, ह्या बा आता रानचा प्राणी तो येतोच, पण मग आपण हे लक्ष ठेवू ना, काम आहे ना. ह्या बा एवढी झाडं उपटून टाकल्या ती. रामा पकी उपटल्याच हा. इकडे 10 झाडांना बसल्या, आता तिकडे जातो थांबा. त्या बा त्या तिकडे झाडांना बसल्या, आता तिथं जातो आणि पक्की गोठाला येतो.
आता दादा चाललाय खाली वांदरुसके.
रामा तू तिकडे थांबा का?
हा
मी पार तिकडे जातो, पार गोठाला येतो ना.
दा त्या पाहिजे तिकडे वर्षाचे झाड वरती
मोठी काठी घेऊन जातो. हा मोठी काठी घेऊन जातो, बाकी सांगायचं. हा
हा हा
आता ना मोठी काठी घेऊन जातो, डायरेक्ट वांदरा ना बाहेर लांब घेऊन जातो. तर मित्रांनो काठी संगा असून द्यावं लागते हातामध्ये, कारण आहे ना त्या वांदरात ना कधी कधी माणसं चालसुद्धा करतात. मोठ्या ज्या राहतात ना मुदाने म्हणतात त्याला, डायरेक्ट माणसं धावतात. मग आता काठी घेऊन जातो आणि जरा दगडा घेतो आणि हुसकितो तिकडं. कारण ना मित्रांनो आताच बिंदू कसं तरी गागर लागलं होतं आणि त्यांना फुकाट नुकसान करून टाकतात, बायकांनी उपटून टाकी ती. चला आता फार पुढं आहे इकडं जंगलामध्ये ते नेऊन लावतो. मगाशी नेऊन लावली होती पण तरी त्या पुन्हा आलीच.
आणि गवतही पका लांब लांब आहे आणि अडचणी पकी आहे. ह्या पा, असा काठीना बाजूला गवत करीत नाही लागेल. ह्या इथं जंगलामध्ये ह्या इथं झाड आहे ना, तिथं बसल्या तेव्हा त्या झाडावर बसल्यात. मी दाखवतो आपल्याला पा. तेव्हा तेव्हा त्या पा मित्रांनो, तेव्हा तिथं त्या झाडावर बसल्यात पा दोन. तेव्हा तेव्हा दोन आहेत ना, आणि बाकीचे पळाले खाली. ह्या इकडं खाली कुलछडू एक बसलाय पा. हे पा, दिसतंय का मित्रांनो? हे पा, तेव्हा तेव्हा बरीच लय गँग आहे, मोठी गँग. तेव्हा तेव्हा कुठं खाली गेलात का? हा, आणि राम तसला ठुलाय वर इकडे अडचण. तिथंच रे बरं का तू तू तिथं खाली नको, वर नको, तिथं नको जा, दगडा मध्ये नको येऊ. तेव्हा तेव्हा रामदासना गोठा आणला तशी पळाला त्या. आता आहे ना जवळ येऊनच येत नाही मित्रांनो. जवळ म्हणली का लगेच पळून जाते. हे बा ह्या वांजर, हे बा हे बा कशी उडतात. हे बा, जंगल जास्त दाट असल्यामुळे ना मित्रांनो एरी पक्की लपण आहे, कुठे लपून राहणार. हे बा हे बा ह्या वांजर, हे बा इथं आता छो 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 फार झाड आहे मोडून टाकी त्यात. या पा इकडे झाड बसल्या त्या बा, त्या बा मित्रांनो, त्या बा <laughs> कसा मस्त बसलाय. झाडाचा पालन काही खात्यात त्या बा. हे बा बा कसा झाडावरून उड्या मारताय बा. उडाला खाली, उडाला त्या झाडावर त्या बा. बाकी बरीच आहेत. एक आहे ना ह्या इकडे झाडावर चढत आहे त्या बा, तेव्हा तेव्हा एक हे बा, हे बा पाला खात आहे त्या बा तिथं. मी थोडासा झूम करून दाखवतो पा आपल्याला. हे बा हे बा वांजार मित्रांनो, हे बा दिसला का? तर थोडा जवळ गेला का लांब पळून जातात कुठेतरी. वानर सेना तेव्हा काही पाला गपा गप खात्यात. हा ठो ठो सागांवरून कोणाने गपा गप उडत फार लांब नेऊन तंगाडून घालतो आता. इथे एक समोर बसलाय पा, मी एकदम झूम करून दाखवतो आपल्याला पा. आणि त्या माणसाला जास्त घाबरती नाही मित्रांनो. आणि बाय माणूस जर एकटा असला ना त्याला लगेच धावतील. हे बा आता काय <laughs> हे निघ तिकडे, चाल जा तिकडं. पा किती मजात बसलाय. मी एवढा जवळ गेलोय तरी पण घाबरत नाही. आणि आता आहे ना तिच्या काठी सोल पाडून टाकी चांगली. हे बा मित्रांनो, मोकार जोरात उडत आहे ती. आणि ह्या जर सारख्या असेल ना भुईनू काहीच ठेवणार नाही, पार कावळाच काढून टाकली भुईनू. तर मित्रांनो, आता पहार ह्या दाट झाडांमध्ये इटवर पिटायला आणल्या ती आणि ह्या इथं खाली एकदम दाट झाड आहेत ना, इथे गेल्या ती. आता तिथून बरीच लांब पिटायला लागतील, नाही तर त्या पुन्हा भुईनुगात येतील. कवळाच भुईनुग आहे मित्रांनो आणि त्या उपटायला सुरुवात केली. आपलं एकतर 12 महिन्याचा पीक आहे. चला, आता इथं कुठंतरी खाली असतील, तिथून नाही लांब लावू. आणि मित्रांनो, एकट्या माणसाचं काम नाही, संगा कुत्रा लागत आहे, नाही तर मग काठी संगा लागत आहे, नाही तर मग गोटं लागत, नाही तर ह्यात ना लगेच धावत आहेत. ह्या वांदऱ्यात ना लय बेकार आहेत, ह्या मोठमोठी वांदऱ्यात एकदम लगेच माणसं अशी दात की त्यात लगेच धावत आहेत. चला, आता तिथूनही खाली लावून देऊ. आता ह्या दाट झाडांमध्ये इथंच घुसायल्यात आतमध्ये, पण नेमका कुठं आहे ती. आणि ते आहेत ना मित्रांनो, अशी लपंडाव खेळतात, इकडं लप तिकडं लप अशी कामं करतात. इथं झाडाची फांदी हलते इथं पुढं, त्या काय इथंच आहे का काय झालं एखादा अर्धा इथंच मला वाटत आहे. छो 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 मित्रांनो, ते ना असा छू छू केला ना तरच पळत येते. ते बा हाय तिथंच आहे, त्या एक लपंडाव खेळतात ती. माणूस इकडून गेला का त्या इकडं पळतात आणि माणूस इकडे गेला का त्या इकडं पळतात, असं आहे. बरीच गँग आहे, जवळजवळ 9-10 आहे ती. बाकीचे गेलात पुढं आणि बाकीचे आहेत मागच. कुठं गेला पो आता. आता ह्या अशीच चवळीच्या शेंगा कुठं भुईमुगाच्या शेंगा ह्या असेच हे नुकसान करीत राहतात ती. हा छू छू ते ह्या असा कुत्र्या बित्र्याचा बेवाग नाही घातला ना, मग त्या घाबरतच नाही मित्रांनो. ह्या बा ह्या इथं बसल्या, ह्या इथं वर, ह्या बा हा इथं झाडावर शेंडीवर बसलाय. ह्या बा मित्रांनो, मी दाखवतो आपल्याला. ह्या बा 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 उडाला, ह्या बा इथं, ह्या बा ह्या बा त्या तिथं उडाला, त्या बा त्या बा पार झाडांच्या फांद्या मोडून टाकी ते. नेमका त्या झाडावर गेलाय तिथं, पक्की दानादान उडतात मित्रांनो. आणि तशी मी आपली कॅमेऱ्यामध्ये एकदम भारी दाखवली असती, पण त्यात ना जवळ नाही थांबते, जरा लांबच राहते ती. छो छो पक्की दाट झाड आहे त्या गाळी पक्के ह्या झाडांनी. छू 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 छो. पहा मित्रांनो, आता ह्या वांदरांचा केवढा बेकार कार्यक्रम आहे. हे बा हे बा इथं इथंच उडतात. हे बा बाकीचे गेलात पुढं पळून आणि बाकीचे दोन आहेत तिथे. हे बा वांद्रा माकडं नाही आमच्याकडं आणि त्या काही ठिकाणी डुकरा राहतात ते. हा छो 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 काही ठिकाणी डुकरा राहतात ती आणि काही ठिकाणी माकडात, पण ह्या वांद्राच आहेत आमच्याकडे जास्त, माकडा नाही आहेत. ह्या बा तिथून खाली पाहतात मग पार इकडं पळालात कुठं. छो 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 आ इकडं पार पुढं पळाल्यात मित्रांनो. सापडाई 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 तिकडं पुढं चालू आहे. फार लांब लांब देतो म्हणजे पुन्हा येणारच नाही. छो छो हा हा छो. इकडं वर होती या जंगलामध्ये, इकडून अशी खाली काढीत काढीत तंगाडीत तंगाडीत पार इकडं आणल्या ती. आणि आता ह्या निलगिऱ्यात ना इथं उंच उंच ह्या निलगिऱ्या आपल्याच आहेत मित्रांनो. ह्या उंच अशा निलगिऱ्यानं गेल्यात वर आणि तिथून उड्या मारतात त्या. या ना माणसाला पक्की दम येते ती. हो आता इकडं पुढे गेल्यात आहेत त्या. तशी काय आपल्या एवढं कॅमेऱ्यामध्ये कैद नाही होती त्या, पण मग उडताना दिसत असले मित्रांनो इकडून तिकडं तिकडून इकडं. अरे कुठं गेल्यात? इथंच आहेत कुठंतरी मित्रांनो. पार शेंड्याला निलगिरीच्या. हे बा, हे बा, पार वर शेंड्याला गेला, पार वर शेंड्याला. त्याला काही भेव नाही, कड्या नाही, उडत येतात झाडाच्या शेंडे पार. बरं पो आता एखादा उडताना दिसला ना तो तुम्हाला दिसेल मित्रांनो. हा, हा. बरं कुठं गेल्यात पोहा आपण. हा.
रामदास आणि रामदास दादा गेलं तर वांद्रा का कुठवर नेऊन लावली?
पार हे करून नेऊन लावली, पण त्या काहीच ऐकतच मग झाड म्हणून पळत इकडं तिकडं.
तर परत येतील बरं का, ध्यान ठेवून राहा.
आता मग काठीचा दडका सापडला आता पका कुठला आता वादर
हा, अजून ते तिथे निलगिरी असते.
त्या कसं आहे, कुठं गागरं लागलं तर.
गोटावलं पार खवटा दुखायला लागली.
दादा पाहिजे तिथे निलगिरी जाते.
रामात येऊ झाला होता काय?
हा, तिथे तिथे निलगिरी आहे दोन.
हा तिकडे त्या पाहते तिकडे गेल्यात पार तिकडे बाई होईल ना लांब त्या तिकडे आहेत, पण ते दिसते नाही इथून. बाकी लांब गेले, लय लांब गेल्यात खाली.
ते लय लांब आहेत खाली. पार वर शेंड्याला जाऊन बसल्या वाटत आहे.
आज हेच नुकसान करून टाकतो ना, आहे का नाही?
हा मग बिंगून उपटला होता का?
मोकार मग बिन उपटून टाकलं त्या पका.
दोन पावळ्यांचं बी.
त्याला काय अजून शेंगा एवढं खास नाही लागत.
शेंगाई नाही आल्या काही नाही ना. चला आता आली हो ना, पुन्हा लपूनच बसतो आता.
हा, इकडे ध्यान ठेवून राहा जापाच्या तिथं.
हा त्याला कुत्रा लागत होता, कुत्रा खरी.
कुत्रा नाही तर गलवर लागत होते.
हा नाही का पळत घाबरतात बाई. पहा रामाची गाडी. <laughs> रामाची गाडी उलटली काय रामा? बारीकपणी पोरांची खेळायची लय मजा राहते. रामाची गाडी सारखी उलट सुटले. जाऊ दे वर, डबीची गाडी केली रामाना. <laughs> जाऊ दे वर, जाऊ दे जाऊ दे. तर मित्रांनो मोक्कार वांदरांनी दमावला, पार घाम निघाला. आज ऊन नाही तरी पण घाम निघाला, कारण त्यांच्या मागं पळत जाय असा इकडून दगडा फेकायची तेव्हा त्या इकडं पळ तिकडं पळ लपंडाव खेळ. ध्यान ठेवलं होतं आपण, पण आपण जेवायला बसलो ना तेवढ्या पिरियडमध्ये ते आले त्या भुईमुग उपटला. जाऊ दे आता आहे ना पुन्हा ध्यान ठेवू. आता लांब नेऊन लावलं पुन्हा येतात का काय माहीत नाही. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, हाईप करा, लाईक पण करा. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.